नमस्कार, मी पंजाब डखतून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो 29 तारखेला उद्या दुपारनंतर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि पाऊस देखील उघडणार आहे, म्हणून सर्वप्रथम ही आनंदाची बातमी. आणि लगेच महाराष्ट्रातला देखील पावसाचा जोर कमी होणार आहे, म्हणून सर्वप्रथम हे एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आजच्या दिवस म्हणजे 29 तारखेपर्यंतच राज्यात पावसाचं वातावरण आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. फक्त उत्तर महाराष्ट्राकडे जरा जास्त पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे मुंबई पुणे, नाशिक, इगतपुरी, निफाड, चाळीसगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव पाऊस राहणार आहे. पण पूर्व विदर्भ 6 जिल्हे, पश्चिम विदर्भ 5 जिल्हे, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणचा जोर मात्र ओसरणार आहे. म्हणून सर्वप्रथम ह्या 4 विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये काय परिस्थिती राहणार, तर राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की 30 तारखेनं 30 सप्टेंबर, 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. मग त्याच्यानंतर परत पाऊस येईल का, तर त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑक्टोबरमध्ये शेतकऱ्याचे फोन आले की हे पाऊस संपल्याच्या नंतर परत पाऊस येणार आहे का, तर ऑक्टोबरमधला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर, 6 आणि 7च्या दरम्यान परत राज्यात एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हे 4 ते 7 ऑक्टोबरचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. खास करून जास्त आता म्हणजे आजच्या ना मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला शेतकऱ्याला एवढं काही घाबरायची गरज नाही, कारण की आज जास्त पाऊस मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे. मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्र, इगतपुरी, नंदुरबार, धुळेकडे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
तसेच डख साहेब तुम्ही सांगितलं आहे आता हे पाऊस विश्रांती घेणार आहे, पण 5, 6, 7 तारखेचा पावसाचा वेग कसा राहणार आहे? असाच मुसळधार राहणार आहे का कमी प्रमाणात राहणार आहे?
हां, म्हणजे सांगायचं झालं तर जे 4 तारखेला जे पाऊस येणार ते देखील असाच प्रमाणात राहणार आहे. ते काय होणार आहे, 4 तारखेला विदर्भाकडून सुरुवात होणार आहे. म्हणजे विदर्भाकडून काय येणार, 4 तारखेला विदर्भात आगमन करणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम तिथपर्यंत 4 तारखेला सुरुवात केली. 5ला तो पाऊस मराठवाड्याकडे येईल. 5, 6, 7ला परत तो पाऊस काय होईल, मुंबई, पुणे, नाशिक तिकडे जाणार आहे. त्याच्यानंतर 8 तारखेपासून परत 8 ऑक्टोबरपासून राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, तिथून पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आजच एक मला पूर्णाच्या शेतकऱ्यांनी एक मला टाकलं होतं की आमच्याकडे जाळेधुई आली, तर मी म्हणत असतो ना, जाळेधुई आल्याच्या नंतर काय होतं महाराष्ट्रातलं, जाळेधुई आल्याच्या नंतर तो सांगतो की पाऊस कधी निघणार हे निसर्ग सांगतं. कसं सांगतं, आज काही काही ठिकाणी जाळीधुई आली होती, जाळीमध्ये काय होतं, झाडावर जाळी पडतात, पिकावर जाळी पडतात. जाळीधुई आल्याच्या नंतर कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जातो. आणि त्यानंतर तुम्ही म्हणत होते ना ते केदारनाथ,
हा, आमच्या मित्राचा कॉल आला होता, केदारनाथला त्याला जायचं आहे, तर तिथलं वातावरण कसं राहील?
तर हिमाचल प्रदेश आणि केदारनाथला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याचे मला फोन आले की आम्ही केदारनाथला जाणार. तर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात जर कोणी असेल तर केदारनाथला तुम्ही काय करायचं, 5, 6, 7च्या दरम्यान जाऊ नका, कारण की केदारनाथकडं, हिमाचल प्रदेशकडं, उत्तराखंडमध्ये काय होणार आहे, 5, 6, 7मध्ये तिकडं ढगफुटी सदस्य पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पडणार, अतिवृष्टी होणार आहे, म्हणून तिकडं या 2-3 दिवस जाण्याचे टाळावे. नंतर गेलं तर काय हरकत नाही, पण सध्या तरी 5 ऑक्टोबर 6 आणि 7च्या दरम्यान तुम्ही जाऊ नये.